नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं PRIYANKAA Tech या यूट्यूब चॅनेलवर. आपल्या सर्वांचं चॅनेलवर मनापासून स्वागत करत आहे. आज आपण मुख्याध्यापक व शिक्षकांवरील भार कमी झाला आहे आणि शालेय कामकाजासाठी शिक्षक मुख्याध्यापकांना अधिकचा वेळ भेटणार आहे याची महत्त्वाची अपडेट बघणार आहोत. शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्था शाळेमध्ये तब्बल 15 समित्या होत्या. काही समित्यांचे कामकाज आणि शाळा समित्यांकडे असलेले कामकाज यांच्यामध्ये समानता आढळून आली. समित्यांमुळे शिक्षक व मुख्याध्यापक यांना अधिक काम करावे लागत होते. हा भार कमी करण्यासाठी शिक्षक संघटनांकडून वारंवार होत असलेल्या हालचाली. शाळा स्तरावरील विविध समित्यांचे एकत्रीकरण करण्याचा निर्णय शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने घेतला आहे. त्यामुळे आता केवळ 4 समित्या राहणार आहे. संघटनांकडून वारंवार केल्या जाणाऱ्या मागणीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळेतील 15 समित्या असल्यामुळे शालेय कामकाजासाठी पुरेसा वेळ भेटत नव्हता आणि विद्यार्थ्यांसाठी देखील पुरेसा वेळ न भेटल्यामुळे मुख्याध्यापक आणि शिक्षकांवरील कामकाजात वाढ झाली होती. त्यामुळे आता या 15 समित्यांचं कमी होऊन त्या आता केवळ 4 राहणार आहेत. 4 समित्या राहणार आहेत. शाळा स्तरावरील शाळा व्यवस्थापन समिती, परिवहन समिती, माता पालक संघ, शालेय पोषण आहार योजना, पालक शिक्षक संघ, शाळा बांधकाम समिती, तक्रार पेटी समिती, सखी सावित्री समिती, महिला तक्रार समिती, निवारण समिती, विद्यार्थी सुरक्षा समिती, शाळा व्यवस्थापन व विकास समिती, नवभारत साक्षरता समिती, तंबाखू संनियंत्रण समिती, शाळाबाह्य विद्यार्थ्यांसाठी गावस्तर समिती, स्वयंमूल्यमापन समिती या एकूण टोटल 15 समित्या आहेत. या सर्वांचं कामकाज आता कमी करून 4 समित्यांमध्ये संघटित करण्यात आलेलं आहे. समित्यांचे कामकाज आता 4 समित्यांमध्ये करण्यात आलं आहे. समित्यांचे एकत्रीकरण करून समित्यांची संख्या आता 4 करण्यात आली आहे. खाजगी शाळातील स्वतंत्र शासन निर्णय निर्गमित होणार आहे. याचप्रमाणे अशैक्षणिक आणि दैनिक अध्यापनावर परिणाम करणाऱ्या ऑनलाईन कामकाजाच्या संबंधित तातडीने निर्णय घ्यावा अशी मागणी आहे. शाळा व्यवस्थापन समितीची रचना राहणार आहे. शाळा व्यवस्थापन समितीमध्ये समितीचे सदस्य, सचिव वगळून 12 ते 16 एवढी संख्या राहणार आहे. 75% सदस्य पालक असतील. सदस्य हे सचिव मुख्याध्यापक राहतील. सदस्यांमध्ये 50% सदस्य महिला राहणार आहे. तर आता एकूणच आपल्याला पाहायला भेटलं आहे की मुख्याध्यापक आणि शिक्षकांवरील भार कमी करण्यासाठी शालेय स्तरावर हालचाली सुरू झालेल्या आहेत. ही सर्व बातमी लोकमत पेपरमध्ये छापून आलेली आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.